अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केला तर जॉईन करून घ्या. जे पण व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज करतो ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जॉईन करून घ्या. जय शिवराय, जय भीम भावनानी बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण न्यू ट्रेंडिंग सॉन्गवरती न्यू व्हॉट्सअप स्टेटस क्रिएट करणार आहोत आणि आजचा जो व्हिडिओ खरंच खूप खास आणि कडक झालेला आहे. असा स्टेटस तुम्हाला पण क्रिएट करायचा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, जाऊन डाउनलोड करून घ्या. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काय नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझी तुम्हाला काही बोलायचे असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी इथं आपल्या चॅनलवरती अशाच एडिटिंगचे व्हायरल ट्युटोरियल घेऊन येत असतो. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
भांजा प्यार वाली फीलिंग्स गाना.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर काय आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन करायच्या नंतर तिथं प्लसचा आयकॉन दिसत असेल, यावरती क्लिक करून मधला जो रिसिव्ह आहे 9.16चा फुल स्क्रीन रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तुम्हाला इथं सेटिंगचा ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं आहे. एडिटिंगवरती क्लिक करायचं आहे. खाली तुम्हाला फुल स्क्रीन ऑप्शन दिसत असेल, हा सिलेक्ट करायचा आणि ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक लिरिक्स व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. 5 सेकंदाचा लिरिक्स व्हिडिओ आहे. सिम्पली तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. यावरती जो ऑडिओ आहे तो ऑडिओ ऑफ करायचा आहे, इथं बघू शकता. त्यानंतर आपल्याला इथं करायचं काय, ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल बघू शकता. या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या पण फोल्डरमध्ये आपला ऑडिओ आहे तिथनं आपल्याला ऑडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर ऑडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जे पण व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज करत असतो ते सर्व टेलिग्रामवरती मी अपलोड करत असतो, फ्रीमधनं तुम्ही डाउनलोड शकता. तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले, जॉईन नसाल झालं तर नक्की जॉईन होऊन जा. त्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता एक हे दिसत असेल मीडियाचं ऑप्शन, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे फोटो असतील इथनं तुम्हाला तुमची इमेज आता ॲड करून घ्यायची. तर मी इथनं काही मॉडेलचे फोटो ॲड करून घेतो. तर मी काही फोटो ॲड केलेले आणि आता आपल्याला याला बीटनुसार जे मॅच करायचं. तर इथं बघू शकता तुम्हाला बीट दिसत असेल, पहिली बीट इथनं सुरुवात होते. ठीक आहे, पहिली बीट पाशी परफेक्ट आहे. तर आपल्याला सिम्पल इथनं आता कट करायचं आहे, ऐकून घेऊया.
तर बघू शकता दुसरी बीट इथं पडते. सिम्पली कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, समोरील पार्ट कट करायचं. इथं परत एक बीट आहे तुम्हाला दिसत असेल, एकदम सोपं आहे. इथं क्लिक करायचं आहे आणि क्लिक करायच्या नंतर समोरील पार्ट कट करायचा. इथे या दोन छोट्या बीट या सोडून त्याच्या डायरेक्ट आपल्याला इथं क्लिक करायचं. ठीक आहे, सिम्पली अशा प्रकारे तुम्हाला कट करून घ्यायचं आहे. ऐकायचं नाही, जिकडं बीट पडते तिथं तुम्हाला कट करून घ्यायचं. एकदम सोपं आहे, जास्त काही हार्ड नाही. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी असेच व्हायरल एडिटिंगचे ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर एकदम सोपं आहे, बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला कट देऊन घ्यायचे. त्यानंतर इथं घेऊया, बघून घेऊया, ऐकून घेऊया. इथं एक बघू शकता, एकदम सोपं आहे. अशा प्रकारे तुम्हाला कट देऊन घ्यायचे. ठीक आहे, ऐकून घेऊया परत आपण थोडंसं ऐकून घेऊया. तर इथं एक बीट आहे, ठीक आहे, आणि त्यानंतर इथनं जे फास्ट बीट सुरुवात होते आता. ठीक आहे, तर इथपर्यंत आपल्याला एवढे फोटो ॲड करायचे आणि जे समोरील जे फोटो आहे ते आपल्याला डिलीट करून टाकायचे. ठीक आहे, बघू शकता सिम्पली तुम्हाला एक नंबरला किती फोटो ॲड करायचे, 1 2 3 4 5 6 7 8 फोटो एक नंबरला ॲड करायचे फक्त. ठीक आहे, हे बीटनुसार ॲड करायचे आणि त्यानंतर तुम्हाला इथं सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, एडिटिंगमध्ये यायचं आहे आणि इथं तुम्हाला वरली जी ड्युरेशन आहे ही 0.5 ठेवायची. ठीक आहे, आणि ओके करायचे. ओके केल्याच्या नंतर आता लास्टपर्यंत जेवढे पण फोटो असतील ते इथं तुम्हाला मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचे फोटो ॲड करून घ्यायचे लास्टपर्यंत, आता जिथपर्यंत सॉन्ग आहे तिथपर्यंत. तर बघू शकता मी लास्टपर्यंत फोटो ॲड केलेले. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथं एक नंबरला यायचं आहे. एक नंबरला आल्याच्या नंतर इथं बघू शकता पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथं क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर कॉलमिडी जे आहे बिटस्कॅन ॲप्लिकेशनमधनं, ठीक आहे, बिटस्कॅन ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवरती मिळून जाईल आणि हा इफेक्ट तुम्हाला इथं याच्यामध्ये मिळणार नाही काइन मास्टरमध्येच. ठीक आहे, इथं बघू शकता यामधला 2 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आणि तुम्हाला हा इफेक्ट जर ॲड करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ दिलेला आहे, कॉलमिडीचे इफेक्ट कसा ॲड करायचा तो व्हिडिओ बघून तुम्ही ॲड करू शकता. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे जे आपले पहिले फोटो आहे तिथपर्यंत. ठीक आहे, कॉलमिडीचे मला 2 नंबरचे इफेक्ट ॲड करायचा आहे. जेवढे पण आपले जे फोटो आहे फर्स्ट त्यावरती तुम्हाला कॉलमिडीचे मला 2 नंबरचे इफेक्ट ॲड करायचा आहे. एकदम सोपं आहे, जास्त काही हार्ड नाही, बघू शकता. आणि अजून पण तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता इथनं बीट जे चेंज होत आहे, ठीक आहे, तर सिम्पली आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता यावरती क्लिक करायचं. आता इथनं बीट चेंज आहे तर इथनं फास्ट बीट आहे, तर सिम्पली क्लिक ग्राफिक्समध्ये यायचं आहे आणि तुम्हाला एक इफेक्ट डाउनलोड करून घ्यायचा. हा इफेक्ट पण तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळेल, बघू शकता हा वाला इफेक्ट आहे. आणि यामधला 2 नंबरचे इफेक्ट जेवढे पण फोटो आहे आपल्या इथनं पुढं त्या सर्वांवरती तुम्हाला इथं या इफेक्टमधला 2 नंबरचे इफेक्ट ॲड करायचा आहे, लास्टपर्यंत आता ॲड करायचं आहे. तर सिम्पली मी ॲड करून घेतो आणि तुम्ही व्हिडिओ बघितल्याच्या नंतर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर जेवढे पण तुमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा कोणते ग्रुप असेल त्या ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून ज्यांना कोणा एडिटिंगची आवड असेल त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल आणि ते पण एडिटिंग शिकतील एकदम सोप्या पद्धतीने आणि आपल्या मराठी भाषेमध्ये. तर नक्कीच शेअर करत चला, ज्यांना कोणा एडिटिंग असेल ते आपल्या चॅनलपर्यंत पोहोचतील.
तर मी आता फास्टमध्ये ॲड करून घेतो आणि तुम्हाला कोणती स्टेप कळली नाही, काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करा, तुम्हाला रिप्लाय मिळून जाईल. किंवा नाही जमली एडिटिंग तर मला इंस्टाला मेसेज करू शकता. आणि अजून तुम्ही मला इंस्टाला फॉलो पण नसेल केलं तर नक्की फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. जो पण तुमचा काही प्रॉब्लेम असेल तो तिथं माझ्यासोबत शेअर करू शकता, मी तुमचा प्रॉब्लेमचा सोल्युशन देईल. ठीक आहे, तर मी आता फास्टमध्ये इफेक्ट ॲड करून घेतो. तर लास्टपर्यंत आपला इफेक्ट ॲड झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, पहिल्या फोटोपाशी यायचं आहे. फोटोपाशी आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला इथनं एक हे दिलेला आहे, मी व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हवाला व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंग दिसत असेल ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, याला स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर परत एकदा तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, लेअर परत एकदा तुम्हाला क्लिक करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला आणखीन एक मी व्हिडिओ दिलेला आहे, सिम्पली हा व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे आणि याला असं झूम करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता असं झूम करून घ्यायचं आहे आणि यावरती एक सॉन्ग येते, सॉन्ग आपल्याला ऑफ करायचं आहे. बॅक यायचं आहे, बॅक आल्याच्या नंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि इथं बघू शकता ब्लेंडिंगमध्ये यायचं आणि तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आता तुम्हाला व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे. सिम्पली तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एका बॉर्डर PNG दिलेली, ती बॉर्डर PNG add करायची. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे आणि जी जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाका, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ठीक आहे, एवढं झाल्याच्या नंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं एक जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो ॲड करायचा आहे. तर इथं बघू शकता सिम्पली मी यावरती क्लिक करतो आणि इथं वरती लोगो ॲड करतो. आणि लोगो जर तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला बनवता येत नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले लोगो कसा बनायचा तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. आणि व्हिडिओमध्ये लोगो खूप इम्पॉर्टंट असतो, तेव्हाच समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला मी प्ले करून दाखवतो. तर एकदम परफेक्टपणे आणि एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है।